कलर कसा दिसतोय?
छान.
सुंदर असं काठ आहे.
तुमच्यासोबत पण असं होत असेल ना, घ्यायला गेलो एक साडी आणि घेऊन आलोय दोन साडी, किंवा मैत्रीण आणि बहिणीशिवाय साडीची चॉईसच होत नाही. तर नमस्कार मंडळी, मी क्षितिज आणि स्वागत आहे तुमचं नवीन एका मिनी व्लॉगमध्ये. तर झाला असा विषय, रावेत पाईपलाईन रोडला ना हे संगम टेक्स्टाईल मार्केट म्हणून नवीन झालेलं आहे आणि इथं आम्ही कायमच बाहेर लावलेल्या साड्या बघायचो, अगदी छान आणि सुरेख असायच्या. म्हणून म्हटलं एखाद्या दिवस भेट द्यावी याला, म्हणून आज आवर्जून चौघींनी वेळ काढला आणि साड्या बघायला गेलोत. बघूया म्हटलं एखादी आवडली तर घेऊयात. मग या चिल्ल्या पिल्लांचा बाजार इथं चालू झाला होता. ही साडी ओढ, ती साडी ओढ, कुठे क्यू आर कोड घेऊन बस. साड्या म्हटला तर अगदी सुरेख आहेत आणि रिझनेबल प्राईजमध्ये आहेत. हे दादा पण अगदी व्यवस्थित साड्या सर्व दाखवतात. आणि इथं काही असे रेडीमेड ब्लाऊजच्या साड्या आहेत, कॉड सेट आहे, ड्रेसेस आहेत, पिलो कवर, बेडशीट, ब्लँकेट सगळं मिळतं इथं. मग या दोन साड्या घेतल्यात आणि घरी आलोत. कशा वाटल्या साड्या आणि आम्ही घेतलेल्या साड्या बघण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.